नमस्कार, मी ऋषिकेश जगताप. स्वागत आहे आपलं सिटी नावमध्ये. सिटी नावच्या लोकसभेचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील काही वर्षामध्ये आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे या युनिव्हर्सिटीमध्ये पेपरफुटी असेल किंवा विद्यार्थ्यांना मारहाण असेल, असे अनेक प्रकार घडलेले आहे. पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि माहेरघरातच हे सगळ्या गोष्टी घडत आहे. आत्ता मी आलेलो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये. या ठिकाणी विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्यांशी देखील आपण बातचीत करणार नेमकी त्यांना काय वाटतं या मागील ज्या एक वर्षामध्ये ज्या घटना घडल्या असतील, पेपरफुटी असेल, विद्यार्थ्यांना मारहाण असेल, विद्यापीठामध्ये झालेले आंदोलन असतील किंवा जे विद्यार्थ्यांमधला जो राडा जो कंटिन्यू सुरू होता, जो राडा तुम्ही पण बघितलेला आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे येऊ, तुम्हाला कसा हवा आहे पुण्याचा खासदार जो शिक्षण पुन्हा तुमचं? आणि
आम्हाला हे पुणे शहर भयमुक्त झालेलं, शांततेत नांदणारं पुणे हवं आहे. पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतात, पण या काही काळामध्ये ते पूर्णपणे नष्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुणे ड्रगच्या विळख्यात अडकलेलं बघायला मिळतं. ड्रग्ज आणि नशेमध्ये रात्रीचं रात्र रात्रभर जागा असलेलं पुणे बघायला मिळतं. हे संपूर्ण नष्ट होऊन विद्येचं माहेरघर झालेलं पुणे आम्हाला पाहायचं आहे आणि यासाठी रवींद्र धंगेकर यांच्यासारखा आम्हाला खासदार हवा आहे. खासदार का हवा आहे? कारण का महिलांवरती अत्याचार झाला, पैलवान महिलांवरती अत्याचार झाला, त्यावेळी स्वतःला पैलवान म्हणणारे जे लोक आहेत ना, ते घरात कडी लावून गप्प बसले होते. पण धंगेकरांसारखा माणूस मैदानात उतरला होता. तो खरा पैलवान आहे.
तुम्ही धंगेकरांचं उदाहरण दिलं आणि मी तुम्हाला एक सांगतो विरोधकांची काय टीका आहे त्यांची. विरोधकांचं असं म्हणणं आहे की धंगेकर हे 8वी शिकलेले आहे आणि तुम्ही विद्यापीठामध्ये शिकता, तर म्हणजे आता ह्यो त्यांचा आरोप आहे. धंगेकरांनी देखील यावर उत्तर दिलेलं आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळेस पंतप्रधानांवरती हीच टीका केली जाते की हे पंतप्रधान अशिक्षित आहे आणि आता तुम्ही म्हणताय की धंगेकर हे म्हणजे आम्हाला खासदार हवे, नेमकी याकडे कसं बघता?
शिक्षण म्हणजे फक्त शाळेत जाऊन घेतलेलं शिक्षण नसतं. ज्या माणसाला मातीची जाण नाही, ज्या माणसाला इथल्या सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण नाही, तो खरा अज्ञानी आहे. आणि धंगेकर साहेब यांना इथल्या मातीची जाण आहे, इथल्या प्रश्नांची जाण आहे, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण आहे, सर्वसामान्यांसाठी लढणारा, अहोरात्र कष्ट घेणारा, कोणीही लोक, कोणताही व्यक्ती जरी आजारी पडला तर त्याला दवाखान्यात घेऊन जाणारा, हाताला धरून नेणारा हा माणूस म्हणजे धंगेकर आहे. याला खरं शिक्षण म्हणतात. शिक्षण म्हणजे फक्त लिहायला वाचता येणं नाही, तर माणसं वाचता आली पाहिजेत, माणसांच्या वेदना वाचता आल्या पाहिजेत आणि त्या वेदनांवरती उपाय केले पाहिजेत. तो तसा खासदार आम्हाला हवा आहे.
दादा, तुम्ही सांगा मला की विद्यार्थ्यांचे कोणते प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवले पाहिजेत आणि एका खासदाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे एक विद्यार्थी म्हणून?
मुळात मी विद्यार्थी म्हणून मला वाटतं आहे की संविधानाची 100% अंमलबजावणी या देशामध्ये झाली पाहिजे. खासदार सरकारे येतात, सरकारे जातात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून जे काही अधिकार भेटलेले आहेत ते अधिकार आज टिकत नाहीत. प्रत्येक अधिकारावरती गदा येतोय, बोललं तर मारलं जातं आहे, ऐकलं की शिवी दिली जाते, असे अनेक प्रकार या पुण्यामध्ये होत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आमची तीच मागणी आहे की कुठलाही खासदार हो, या पुणे जिल्ह्यामध्ये एक चांगलं एज्युकेशन हब आहे आणि ते एज्युकेशन हबमध्ये चांगले सुसंस्कृत विद्यार्थी घडले पाहिजे आणि या पुण्यामध्ये सामाजिक समता नांदली पाहिजे, बंधुभावावरती आधारित असं पुणे निर्माण झालं पाहिजे. आणि ह्या विद्यार्थ्यांना काय पाहिजे तर विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या आहेत ह्या देशात.
पुण्यामध्ये आता युनिव्हर्सिटीमध्ये मागील एक वर्षात पेपर फुटी असेल, विद्यार्थ्यांचा राडा असेल किंवा काही आंदोलन झाले त्या आंदोलनाला प्रतिउत्तर असेल, म्हणजे अनेक घटना घडलेल्या आहे. एक विद्यार्थी म्हणून पुणे युनिव्हर्सिटी कशी पहिल्यासारखी कशी सुरळीत व्हावी या म्हणजे काय सांगाल?
पुणे युनिव्हर्सिटी आपल्याला जर सक्सेस करायची असेल तर मी तेच सांगतो की संविधानाची अंमलबजावणी झाली पाहिजे. मुळात संविधानाची अंमलबजावणी होत नाही. भारतीय संविधानाच्या कलम 45 आणि 46 महत्त्वपूर्ण कलम आहेत. त्यामध्ये भारतीय संविधानाच्या कलम 46मध्ये इथल्या अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्याच्या शिक्षणाची जबाबदारी राज्यघटनेच्या नुसार इथल्या राज्याची आहे, पण हे राज्य आपली जबाबदारी घेत नाही आणि या देशामध्ये खऱ्या प्रकारचं जे शिक्षणाचे अधिकार आहेत त्या शिक्षणाच्या अधिकारापासून रोखण्याचं काम केलं जातं आहे. हे अतिशय निषेधार्थ आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल, या मागील एक वर्षामध्ये विद्यापीठामध्ये जो बट्ट्याबोळ झाला, शिक्षणात जो बट्ट्याबोळ झालेला आहे त्याविषयी तुम्ही काय सांगाल आणि एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही सध्या कोणतं शिक्षण घेता?
मी सध्या MA शिकत आहे इथं, MA second इयरला. आणि मला असं वाटतं मागील जे प्रकार घडत आहेत, पेपर फुटीचे असतील किंवा परीक्षेच्या फी वाढीच्या संदर्भातील असतील किंवा विद्यार्थ्यावर होणारे जे मारहाणीचे प्रकार असतील, त्याला सगळ्यात पहिलं तर विद्यापीठातलं सगळ्यात पहिलं तर इथलं सेक्युरिटी विभाग जबाबदार असेल, कारण त्यांच्यावर ही जबाबदारी आहे. त्यांनी इथली जबाबदारी पेलवली पाहिजे. विद्यार्थ्यांची सुरक्षेचं काम हे विद्यापीठ प्रशासनाचं आहे आणि विद्यापीठ प्रशासन ज्यावेळेस काम करतं त्यावेळेस इथल्या सेक्युरिटी प्रशासनाची ही जबाबदारी आहे की इथल्या विद्यार्थ्याची जबाबदारी घेणं किंवा त्या विद्यार्थ्यांची सुरक्षा करणं.
आता तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सध्या काय शिक्षण चालू आहे तुमचं?
मी MA आहे डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडीजला.
अच्छा, खासदार कसा हवा आहे?
तर पुण्याचं सांगायचं झालं तर पुण्यातली कंडिशन जर सध्या बघितली की मेट्रोचं काम आम्ही 2016पासून बघतोय की ते चालूच आहे, त्याचं नुसती धूळ बघायला मिळते. पुण्यातलं एक काळ होता 4-5 वर्षापूर्वी की सगळ्यात म्हणजे लिव्हेबल सिटी होती, ते राहिलेलं नाही आता. विद्यापीठाच्या बाहेर गेल्यानंतर आम्हाला धूर किती आहे आणि ऊन या गोष्टी दिसत आहेत. ते का होतंय तर इथं नीट काम केलं जात नाही, प्लॅनिंग नाही आहे. पुण्याचा खासदार असा असला पाहिजे की त्यांनी ते संसदेत आवाज उठवला पाहिजे. एवढंच नाही तर प्रॉब्लेम काय आहे आपल्या सामान्य लोकांचा की आपण असं समजतो की सगळे कामं खासदार आमदारांनी करायचे, फक्त विकास कामावर आपण फोकस करतोय. हे विचार करत नाही की बिलवर काय बोलतायत. एकतर सरकार बोलू देत नाही, पण ह्यांनी मागणी तर केली पाहिजे. प्रायव्हेट मेंबर बिल गरज पडेल तिथं मांडले पाहिजेत, शेतकऱ्यांचे गरिबांचे प्रश्न मांडले पाहिजेत. 550च्या वर पुण्यात झोपडपट्ट्या आहेत, झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन कसं होईल, रोजगार कसा येईल याची व्यवस्था करण्याचं काम सिटी जे आहेत, फक्त पुणेच नाही, मुंबई घ्या, पुणे घ्या, यांचं डेव्हलपमेंट कसं होईल ते पण.
तुम्ही मागील 10 वर्षापासून पुण्यामध्ये आहात, 2014 13 14 पासून तुम्ही जेव्हापासून आले तेव्हा जर आपण बघितलं अनिल शिरोळे होते, त्यानंतर गिरीश बापट होते.
हो, 14पासून. हो, 14पासून. हो,
तर या दोन खासदारांमध्ये शिक्षणाची धोरणं जे म्हणजे पुण्यात जी गोष्टी घडल्या तर त्या संदर्भात काय सांगता येईल?
मला असं काही दिसत नाही की म्हणजे खासदारांनी असं काय केले,
नाही, मग तेच तर केलं पाहिजे.
तेच केलं पाहिजे म्हणून सांगतो. कारण खासदारांचं काम मी समजतो की संसदेतलं आहे, बाकी त्यांना MP LAD स्कीममधून जो काही पैसा भेटतो त्याच्यातून विकास कामं करायचे, बाकी प्रश्न त्यांना वर मांडायचे संसदेत. तर संसदेत प्रश्न मांडले पाहिजेत, शिक्षणाच्या बाबतीतले असेल. आता नवीन विद्यापीठातलंच घ्या, नवीन सगळे नॉन एडेड कोर्सेस आलेले आहेत. अनएडेड जे कोर्सेस आहेत ज्याच्यात माझ्या कोर्सची जी आता 6,000 फीस आहे, म्हणजे टोटल म्हणजे 2730 ट्युशन फीस आहे, ती 2730ची 35,000 झालेली आहे. पुढच्या वर्षी जो अनएडेड कोर्स येतोय तोच कोर्स आहे, आधी 40 होता, इंटेक 20 झाला आणि 20 अनएडेड केला आहे. या जे होत आहे म्हणजे कसा वंचित राहील विद्यार्थी आणि कसे पैसे लुटता येतील, ही अवस्था स्टेट फंडेड युनिव्हर्सिटीची आहे.
आपण पाहिलं तर या ठिकाणी काही आणखी विद्यार्थी आहेत. आता तुम्ही काय सांगाल नेमकी सध्या विद्यापीठातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे?
विद्यापीठात बघितलं गेलं तर खूप समस्या आहेत. म्हणजे एक साधारण समस्या जर आता सांगायची झाली तर पाण्याची आहे. म्हणजे तुम्ही ते वॉटर कूलर बघत असाल विद्यापीठामध्ये, तर विद्यापीठामध्ये जितके पण वॉटर कूलर आहेत त्यांना सर्व्हिसिंगची गरज आहे. आमच्या डिपार्टमेंटला स्वतःचा वॉटर कूलर नाही, ही समस्या असेल. मग त्यानंतर मोरल पोलिसिंगची समस्या असेल की महिलांना घरातल्या घरात डांबून, म्हणजे सिक्युरिटीच्या नावाखाली, म्हणजे त्यांचं तुम्ही सिक्युरिटी देण्याच्या प्रदान करतोय असं तुम्ही सांगताय, पण त्यांना डांबून तुम्ही काय घरात मारणार आहात का? म्हणजे तुम्हाला जे कुठले आपले महान नेते होऊन गेले, जे कुठले थोर विचारवंत होऊन गेले, त्यांनी आपल्याला काय खासदार म्हणून कोणाला बघता?
खासदार म्हणून कोणाला पाहता?
मला वाटतं खासदाराकडे बघण्याची मला गरज वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे कारण जो सरकार जो धोरण आणतं त्या धोरणाच्या आधारावर खासदार काम करत असतो. खासदार स्वतःचे धोरण फारसे
खासदार संसदेमध्ये तर आपलं म्हणणं मांडू शकतो शिक्षणाविषयी, पण सगळ्यात मेन पुणे हे विद्येचे माहेरघर आहे.
मांडू शकतो ना, पण ते बरोबर आहे, खासदार आपलं म्हणणं मानवू शकतो, पण तो कुठल्या पक्षाचा आहे हे पण महत्त्वाचं आहे ना. तो पक्षाचा एजेंडा सोडून काही वागणार नाहीच आहे. त्यामुळे पक्षाचा एजेंडा म्हणजे कुठला पक्ष सत्तेत आहे त्या सत्तेत असलेल्या पक्षाच्या विचारधारेवर तो एजेंडा राबवला जातो. कुठला धोरण, कुठली पॉलिसी ती आणणार ते त्या आधारावर डिसाईड होतं. त्यामुळे खासदार काय काम करेल, खासदार कसला आहे ते मला वाटतं फारसं महत्त्वाचं नाही. त्याऐवजी ती विचारधारा, तो पक्ष किती महत्त्वाचा आहे आणि तो पक्ष आपल्यासाठी काय करतोय हे महत्त्वाचं आहे.
अच्छा, शिक्षणासाठी म्हणजे कोणत्या पक्षाकडे तुमचा जास्त कल असेल?
शिक्षणासाठी खरं सांगायचं झालं तर कुठल्या पक्षाकडे कल असेल शिक्षणाच्या ऐवजी जर रोजगार म्हणजे शिक्षण दिलं जातं आजही, पण मोफत शिक्षण दिलं पाहिजे, हे महत्त्वाची सर्वात महत्त्वाची जी मागणी आहे. म्हणजे एकीकडे असं आहे की रिझर्वेशन आहे तर रिझर्वेशन आहे तर बंद झालं पाहिजे शिक्षण संस्थेमध्ये, असं खूप लोकांचं मत असतं. त्याऐवजी आपण फ्री आणि फेअर एज्युकेशन ही पॉलिसी का नाही राबवत? आपला देश फ्री एज्युकेशन ही प्रोव्हाइड का करू शकत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे कुठल्याही सत्ताधीश येवो, कुठलाही पक्ष सत्तेत जावो, पण त्यांनी आपल्यासाठी काय केलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी फ्री आणि फेअर आपल्याला फ्री आणि फेअर एज्युकेशन हे मिळणं महत्त्वाचं आहे. आणि विद्यापीठात महत्त्वाचं म्हणून एक अजून तुम्हाला सांगतो की जो कुठला मागच्या काळा म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये म्हणजे मागच्या वर्षापासून तर आतापर्यंत सातत्याने मारामारीचे प्रकरणं खूप होत आहेत. त्यामुळे भीतीदायक जो वातावरण मुलांच्या मनात आहे तो निर्माण फक्त इथेच नाही तर वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये म्हणजे विद्यापीठाच्या बाहेरसुद्धा ज्या गोष्टी होतात त्या वेगळी गोष्ट आहे, पण विद्यापीठाच्या आत जर या गोष्टी होत असतील, कारण विद्यापीठ हा एक मॉडेल असतो, तो समाजाला दिशा देत असतो आणि विद्यापीठात जर असं या प्रकारच्या गोष्टी घडल्या तर मग तो समाजाला दिशा कसा देणार आहे?
मग तू काय सांगशील आणि सध्या शिक्षण काय
मी MA आहे पॉलिटिकल सायन्सला.
झालं? कुठला आहे, पुण्यातला आहे की बाहेर?
नाही, मी चंद्रपूरचा.
अच्छा, कधीपासून आहे पुण्यात?
एक वर्ष झालं.
अच्छा, एक वर्ष झालं. ह्या एक वर्षामध्ये तू बघितलं असेल विद्यापीठात अनेक घटना घडल्या की पेपर फुटे असेल किंवा विद्यापीठातले राडे असतील, मारामारी असतील, तर त्याकडे कसं बघतो पहिलं तू?
बघा, विद्यापीठ हे विद्येसाठी इथून शिक्षणासाठी दूरवरून विद्यार्थी आलेले असतात आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा का असतो, घरचे का पाठवतात विद्यापीठात, एका सहिष्णू वातावरणासाठी घरचे इथं पाठवले जातात. पण विद्यापीठात मी एक वर्षापासून बघतोय प्रत्येक 1-2 महिन्यात मारामारीचे प्रकार आणि प्रत्येक गोष्ट ही हिंसेच्या मार्गाने करण्याचा जो प्रयत्न केला जातो या विद्यापीठामध्ये, ते मला वाटते कुठेतरी चुकीचं आहे. कारण कसं असते, हिंसा हा प्रत्येक पर्यायाचा हे नसतोय.
तू चंद्रपूरवरून आला ना?
हो, चल.
अच्छा, चंद्रपूरवरून तू ज्यावेळेस निघाला असेल किंवा ज्यावेळेस तुझे घरचे असतील, ज्यावेळेस बोलणं म्हणजे तुझ्या रिलेटिव्ह सोबत, आजूबाजूच्या लोकांची, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे हे तू डोक्यात घेऊनच आला असेल, पण इथे येऊन जी तू घटना बघितल्या त्यानंतर तुला काय वाटतं?
त्यानंतर मला वाटलं की शिक्षणासाठी पुणे जरी ठीक असलं तरी इथं विद्यापीठ हे वातावरण सहिष्णू असं प्रकारचं नाही आहे. यामध्ये पण एका एका कुठल्या तरी पर्टिक्युलर ग्रुपचं किंवा एकाचं डॉमिनन्स आहे आणि त्याच्या नुसार हे विद्यापीठ चालते, कुणाच्या तरी यांना प्रशासन असं मुक्तपणे वावर करत नाही.
पुण्याचं राजकारण माहिती झालं असेल तुला आता ह्या एक वर्षात.
थोडंफार माहीत. हो.
आता उमेदवार माहिती आहे तुला पुण्यातले?
हो,
तर कोणता उमेदवार तुला वाटतो पुण्याच्या शिक्षणासाठी योग्य आहे?
असं पर्टिक्युलर एक सांगता येणार नाही, पण त्यांनी जेव्हा आपले प्रचारामध्ये करतील आणि त्यामध्ये जे विद्यार्थ्यांना प्रोमिनंट घेऊन बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांचे हिताचे संरक्षण करण्यासाठी किंवा इथल्या विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षणाच्या संदर्भात जे आणि रोजगाराच्या संदर्भात सर्वात मोठा, कारण 45 वर्षाच्या नंतरची सर्वात मोठी बेरोजगारी आपण या देशात अनुभवतोय आणि त्याचसोबत नवीन धोरण आलेलं आहे. नवीन धोरण शैक्षणिक धोरण आलं असलं तरी त्यामध्ये विविध प्रकारच्या अडचणी आहेत. त्यांना त्यावर जे सर खासदार हा इथल्या प्रश्नांना आणि समस्यांना, पुण्यांच्या ज्या महत्त्वाच्या प्रश्न आणि समस्यांना सोडवू शकतो, तो खासदार मला योग्य वाटेल.
तुझ्या मनातलं?
असं सध्या माझ्या मनात कोणी.
धन्यवाद दादा. तर आत्ताच आपण बघितलं पुणे विद्यापीठामध्ये आपण आलेलो आणि या ठिकाणी अजून एक विद्यार्थी आपल्या. दादा, काय सांगशील? सर्वप्रथम हे सांग की तू शिक्षण काय झालं?
सध्या मी MA आहे फर्स्ट इयरला इथं पुणे विद्यापीठात राज्यशास्त्र विभागात.
पुण्यातला?
नाही, मी प्रॉपर तसा हिंगोलीचा आहे, पण आता इथे MA करतो. ॲक्च्युली मी 2020ला इथं फर्ग्युसन कॉलेजला BA केलं आणि तिथून आता ग्रॅज्युएशन कंप्लीट करून आता.
पुण्याच्या राजकारणाविषयी तुला थोडंफार तर माहिती अवगत असेल तुला, आत्ता सध्याचे तिन्ही उमेदवार माहिती असतील तुला, तर पुण्याचं शिक्षणाच्या धोरणानुसार तुला काय वाटतं, कोणता पुण्याचा खासदार कोण?
तसं जर बघायला गेलं तर इथे विकासाचं राजकारण कोणी करतच नाही आहे. आता तिन्ही जर उमेदवार जर बघितले तर म्हणजे असं स्पेसिफिक मी असं कोणाला समर्थन करत नाही आहे, पण शिक्षणाचे मुद्दे आहेत, बेरोजगारीचे मुद्दे आहेत आणि पुण्याच्या ट्रॅफिकचा फार मोठा मुद्दा आहे. जर आपण आता जर बघितलं तर पुणे हे भारतात 2 नंबरला आहे ट्रॅफिकच्या बाबतीत, सगळ्यात जास्त ट्रॅफिक भारतात आहे. आणि या बाबतीत सध्या तरी असं काही तोडगा काढला जातो आहे असं नाही. आता मेट्रोचा त्याच्यावरती एक पर्याय बघितला गेला, पण मेट्रोच्या बाबतीत जर बघितलं तर मेट्रोमुळे पुण्याची ट्रॅफिकची समस्या सुटली असं नाहीच, तर त्याला काही असा ठोस पर्याय आणखी निघाला नाही. पुण्याच्या नद्यांचा प्रश्न आहे, पुण्याच्या नद्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्या.
विद्यार्थी म्हणून, पुण्यातील एक विद्यार्थी म्हणून तुझ्या समोर असलेली सगळ्यात मोठी समस्या कोणती?
विद्यार्थी म्हणून जर पुण्यात जर बघितलं तर तसं जर बघितलं तर शैक्षणिक दर्जा जो आहे तो खालावला आहे पुण्याचा. पुणे जे पहिले ओळखलं जायचं की शिक्षणाचं माहेरघर आहे, तर ते मला या 3 वर्षात असं दिसलं नाही इथे. प्रोफेसरच्या बाबतीत पण प्रोफेसर पण आता शिक्षणाच्या ऐवजी ते कमर्शियल झालेत असं वाटतंय मला. सो तो दर्जा खालावला आहे पुण्यात.
तुझ्या मताने एज्युकेशन सिस्टममध्ये पुण्याच्या कोणता सुधार होईल?
तसं स्पेसिफिक काही असा विचार केला नाही मी एज्युकेशन सिस्टममध्ये.
विद्यापीठामध्ये काय झालं?
विद्यापीठामध्ये मला असं वाटतं की शिक्षणावर जास्त जोर दिला पाहिजे, महत्त्व दिलं पाहिजे शिक्षणाला. पण ते न देता बाकीच्या गोष्टींना विद्यापीठात एका वर्षात मी जसं अनुभवलं आहे, जसं की इथं भरपूर असे काही प्रकरणं झाले विद्यापीठात, त्यानुसार असं वाटतं की या गोष्टीकडे विद्यापीठाने लक्ष न देता शिक्षणावर कसा जास्तीत जास्त भर देता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
धन्यवाद दादा, सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. आत्ताच आपण बघितलं की लोकसभेचा रणसंग्राम आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण आलेलो होतो पुणे विद्यापीठामध्ये. या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांशी देखील संवाद साधलेला आहे, विद्यार्थ्यांनी देखील आपलं मत मांडलेलं आहे नेमकी कोण हवा आहे त्यांना खासदार. तीन उमेदवार आहे, रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरे. नेमकी विद्यार्थ्यांच्या मनातला खासदार कोण? जी पुणे विद्यापीठामध्ये मागील एक वर्षामध्ये ज्या घटना घडल्या, पेपर फुटे असेल, राडा असेल, मारामाऱ्या असतील, जे नाटकामध्ये जो गदारोळ झाला, नेमकी शिक्षणाचा दर्जा जो आहे तो ढासळत चाललेला आहे आणि या संदर्भात आज आपण विद्यार्थ्यांशी देखील संवाद साधलेला आहे. Cameraman Amol Nigul sir, Rushikesh Jagtap, city now, Pune.